नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ॲक्च्युली आपलं आहे किचनचं चॅनल, पण आज मी व्लॉग आपल्याला शेअर करत आहे. आज मी गेले आहे सिद्धटेकला आणि सिद्धटेकला गेल्यानंतर मला माझ्यातला खवय्या तसेच पाककृती करणारा एक <laughs> आत्मा जागृत झाला आणि हा व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर करायला म्हटलं करावाच असा ह्या प्रयत्नाने मी डायरेक्ट सिद्धटेकला गेल्यानंतर सुरुवातीला बघा नाश्ता केला. नाश्त्याच्या इथे मात्र मी किचनमध्ये नाही जाऊ शकले, कारण हे मोठं असं हॉटेल होतं, त्यामुळे इथे वडापाव पण खूप छान मिळतो. तर इथला वडापाव आम्ही घेतला. इथे माझे भेई विहीनबाई आणि माझा मुलगा सून आम्ही जात आहोत. तर वडापाव खाल्ल्यानंतर आम्ही पुढे आलो सिद्धटेकला. सिद्धटेकला छान असं गणपती बाप्पाचं आपण दर्शन करणार आहोत, म्हणजेच आपल्या अष्टविनायकातील एक गणपती आपल्याला आज भेटणार आहेत. तर गणपतीच्या दर्शनासाठी आता येऊन पोचलेला आहोत शिरगावमध्ये. शिरगावमध्ये आल्यानंतर बघा ही मस्त अशी कमान आहे. कमानीतून आतमध्ये गेलो, खूप छान असा परिसर आहे. आणि सिद्धटेकला पूर्वी आपल्या नदी होती आणि नदीतून ना असं बोटीने यावं लागायचं. आता मात्र त्या नदीवर पूल झालेला आहे. दर्शन आम्ही घेतलं, तो व्हिडिओ मी शेअर नाही करू शकले कारण तिथे व्हिडिओ शूटिंग करता येणार नव्हतं. काही देवासाठी वस्तू घेतल्या आणि ह्या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत. अगदी घरगुती रस्त्यावरच असं त्यांनी लावलेलं असतं. सर्व हॉटेली अशाच प्रकारच्या आहेत. इथे अगदी बाहेर आपल्यासमोर मस्त अशा भाकऱ्या पोळ्या भाजल्या जातात. इथे बघा ही छोटीशी दीदी भा पोळी भाजते आहे. तिची आई गेलेली आहे वांगी आणायला, कारण इथे वांग्याचं भरीत, पिठलं, वेगवेगळ्या अशा मस्त घरगुती चुलीवरचं काही गॅसवरचं आपल्याला खायला मिळणार आहे. तर आता इथे हे दादा छान असं पिठलं आपल्यासाठी करत आहेत. सिद्धटेकला आल्यावर गरमागरम पिठलं, भाकरी आणि छानशा भाज्या तसंच वांग्याचं भरीतही आपल्याला यांच्या ह्या थाळीमध्ये मिळणार आहे. तर हे दादा छान असं पिठलं करायला घेतलेलं आहे. यांनी एक पळी अगदी तेल घातलं, खूप असं तेल नाही काही नाही, मस्त असं कमीत कमी तेलामध्ये छान असं चविष्ट असं पिठलं यांनी तयार केलं. तेलात जिरे घातलं, मोहरी घातली, कांदा घातला आणि असा उभा उभा कांदा त्यांनी चिरलेला होता. आम्ही म्हटलं आम्ही बारीक चिरतो, पण म्हणे नाही एकदा खाऊन बघा खूप छान लागेल. तर यामध्ये घातली हळद आणि इथे त्यांना नेहमीच्या अंदाजाने पिठलं जेवढं आपल्याला करायचं आहे त्याप्रमाणे त्यांनी मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर त्यांनी इथे ठेचा तयार केला लसूण आणि मिरचीचा. लसूण मिरचीच्या ठेच्याचं खूप छान असं पिठलं तयार होतं असं ते म्हणाले. अगदी असं जाडं मोठं असं कांडून घेतलं. हे बघा, बघू शकता थोडीफार साल पण राहू दिलेली आहे. आपण किती अगदी स्वच्छ करून घेतो ना लसूण, पण नाही बघा अशा पद्धतीने पण कधीतरी खाऊन पाहावं. तर आता यामध्ये त्यांनी ते लसूण मिरची असा ठेचा घातला आणि नंतर हे पीठ मोडायला घेतलं. एक वाटीभर बेसन घेतलं. पाच जण होतो त्या अंदाजाने त्यांनी असं हे पीठ घेतलं, म्हणजे त्यांचा अंदाज अगदी नेहमीचा असणार आहे हे आपल्या लक्षातच आलेलं आहे. त्यात पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर असं मस्त सरबरीत असं पिठलं तयार होण्यासाठी थोडंसं पुन्हा पाणी घातलं. सगळ्या वस्तू जिन्नस आपल्या टाकल्या गेलेल्या आहेत. वरून असं थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर त्यांनी घातली आणि मस्त असं मिक्स केलं. बघू शकता अगदी मिडियम फ्लेमवर सर्व प्रोसिजर त्यांनी केली. आपण किती वेळा परतवत बसतो ना, तसं काहीही न करता अगदी झटपट असं पिठलं ते तयार करतात. आपलं पिठलं बघून कमेंट्स पण येतील की किती अस्वच्छ आहे. नाही, अस्वच्छ नाही, कारण ते येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला आपली ही पिठल्याची कढई घासून अगदी व्यवस्थित असं पिठलं गरमागरम करून देतात, करून ठेवत नाही, अगदी ताजं ताजं खायला देतात. बघू शकता मस्त असं चार ते पाच मिनिटात पिठलं तयार झालं. आता ते उसळ करायला घेत आहे. उसळीसाठी मात्र थोडंसं तेल त्यांनी जास्त घातलं, दोन तीन पळ्या तेल घातलं. पुन्हा नेहमीसारखा कांदा घातला, अगदी मुठभर कांदा घातला आहे त्यांनी, तोही उभा चिरलेला. ते असं बारीक वगैरे कांदा काही चिरत बसत नाही असं माझ्या लक्षात आलं. तर आता कुकरमध्ये कांदा घातल्यानंतर यामध्ये घातला आहे नेहमीप्रमाणे जिरे घातलं, मोहरी घातलं, तिखट घातलं, हळद घातली आणि हे त्यांनी घरी तयार केलेलं तिखट आहे. की आम्ही हा घरी तयार करतो. कांदा लसूण मसाल्यासारखाच हा मसाला असतो, फक्त याच्यात काळं तिखट म्हणजे काळा मसाला नसतो, तिखट लसूण असं तीळ टाकून असं केलेला असतो. आणि आता यामध्ये त्यांनी घातली ही बेडगी मिरची कलरची, म्हणजे ना उसळ अशी कलरफुल दिसायला पाहिजे म्हणून. कोथिंबीर घातली, कढीपत्ता घातला, मस्त मिक्स केलं. बघू शकता अजिबात कलता पिलता काहीच वापरलेला नाही, पळी नाही, मस्त गरगरीत फिरवला कुकर आणि नेहमीप्रमाणे अंदाजाने मीठ घातलं. आणि ही उसळ आहे एक वाडगं म्हणजे पाऊण वाडगाभर असेल, दीड वाटीपर्यंत ही उसळ येईल. पाच लोकांना ही दीड वाटी उसळ त्यांनी वापरलेली आहे. आता यामध्ये अंदाजे पाणी घातलेलं आहे. पाणी ते पाच लोकांना पुरेल इतकं ते म्हटले एक तांब्याभर पाणी घालायचं. छान अशी उसळीचा रस्सा तयार होतो आणि हा उसळीचा रस्सा ना प्यायला खूप छान लागतो आणि खरंच आम्ही खाल्लं त्यावेळेस आम्हाला जाणवलं. आता यामध्ये दाण्याचं कूट घातलं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट एक मोठा चमचा जो आपण भाजी वाढतो तेवढं घातलेलं आहे. आणि मस्त कुकरचं झाकण लावून त्यांनी फक्त दोन शिट्ट्या घेतल्या, एक पूर्ण घेतली आणि एक अगदी लगेचच गॅस बंद केला होत होती तोपर्यंत. फुल गॅसवर दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि दोन शिट्ट्या म्हणजे दुसरी होऊ नाही दिलेली. तेवढ्या ह्याच्यात मस्त अशी उसळ म्हणे ते छान शिजून होते. तर आता आपली उसळही त्यांची तयार झालेली आहे. यांचं मॅनेजमेंट बघून मी खूप थक्क झाले. तर बघू शकता इथे त्यांचा छोटा बाळ आहे ना, मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवतोय छान. इकडे ही दीदी भाकरी करते आहे, आई दुसरं कामं करत होती त्यामुळे आईने पटकन वांगे आणले आणि वांगे ना ह्या चुलीमध्ये भाजायला घातले. बाकीच्या भाकऱ्या दोन तीन हिने केल्या आणि नंतर त्या ताई बसल्या होत्या नंतर भाकरींना. तर तोपर्यंत तिने बघा कशी मदत करतात मुलं एक, आणि जरा शाळांना सुट्ट्या होत्या त्यामुळे त्यांनी अशी मदत केली आईवडिलांना. आणि हे मस्त हा घरगुती त्यांचा व्यवसाय ते छान असा चालवत आहेत, बघू शकता. आता वांगे ती भाजायला टाकणार आहे चुलीमध्ये. तर आता तिची एक भाकर झाली होती आणि वांगे पण छान असे मस्त भाजून झाले. आणि यांचं ही चूल आहे ना कंटिन्यू चालू असते, त्यामुळे आहार जास्त हार जास्त असतो म्हणजे विस्तव जास्त असतो.
पटकन असं वाफून होतात. बघू शकता वांगे आणि साधे आपले गावरानी वांगे आहेत, खूप मोठे मोठे भरताचे वांगे नाहीत, काही नाही, अगदी मस्त असं भरीत आपल्याला ते देणार आहेत. आता त्यांनी साल काढलं, ते म्हटलं थोडंफार साल राहू द्यायचं ताई म्हणे, तुम्ही करून बघा घरी एखाद दिवशी अशा पद्धतीचं भरीत तुम्हाला खरंच नक्की आवडेल. तर ते बघा अगदी गरमागरम आहे आणि थोडंसं चेचत आहे, खूप मध्ये असं भाजू नाही द्यायचं, म्हणजे गिळगिळीत नाही करायचं, म्हणजे भरताला चव खूप छान येते. सर्व वांगे मस्त असे मोकळे करून झाले. आतमध्ये मात्र त्यांनी व्यवस्थित असं बघून घेतलं, हं काही आहे की नाही चेक केलं आणि भरीत करायला घेतलं. त्यांनी सांगितलं ताई म्हणे कुकर झाला आहे दोन शिट्ट्यांचा, म्हणजे होऊ न देता त्यांनी बघा हवा पण काढून घेतली आणि आपल्याला दाखवता आहे शंभर टक्के तुमची उसळ मटकीची शिजणार आहे. आणि हे सर्व मॅनेजमेंट ह्या ताईंचं आहे बरं का. सुरुवातीपासून त्या म्हणाल्या की आता कसे बाकीचे कामं एकमेकांना त्यांनी असे वाटून घेतली मात्र, म्हणजे त्या कसं आहे जेवणाची ताटं वगैरे स्वच्छ करायला बाहेर गेल्या, वांगी आणायला गेल्या, तोपर्यंत ह्या दादांनी आणि मुलांनी बऱ्यापैकी आवरून घेतलं. दादांनी मात्र पूर्ण भाजी वगैरेचा स्वयंपाक केला, ताई नंतर बसल्या भाकरी टाकायला. तर आता इथे बघू शकता मस्त अशी एक नंबर उसळ झालेली आहे, बघा अगदी भारी अशी चवदार आणि अगदी गरमागरम खायला मिळालं तर किती मस्त पर्वणी आहे नाही का. आता इथे भरीत करायला घेतलं, भरीतसाठी दोन तीन पळ्या तेल घातलं, कांदा घातला. कांदा इथे मात्र त्यांनी यावेळेस बारीक चिरला आहे, कारण ना मग ते याच्यात लागेल ना, दाताखाली येईल, तो मोठा कांदा शिजणार नाही व्यवस्थित. आता त्यांनी कांदा घातला, अर्धा टोमॅटो घातला आणि त्यामध्ये आता ते एकसारखे मसाले सा लगेच घालत जातात. आत्तापर्यंत दादांनी एकही वेळेस चमचा कलता वापरला नव्हता, पण भरताला मात्र त्यांनी वापरला, कारण कांदा कच्चा लागेल म्हणे, इथे शिजणार नाही, चांगला लाल होईस्तोवर परतवायचा, म्हणजे भरताला चव खूप छान येते. आता ते मसाले ॲड करत आहेत, त्यामध्ये घातली त्यांनी हळद. हळदनंतर ते म्हटले की काळा मसाला नक्की टाकत जा तुम्ही, भरतामध्ये खूप छान लागतं. आता त्यात घातलं तिखट, नेहमीच्या वापरातलं तिखट घातलं, त्यांच्या अंदाजाने ते घालत आहेत, आणि मीठ घातलं, आपल्या ज्या भरताला जेवढं लागेल तेवढं मीठ घातलं, पुन्हा परतवलं. आता गॅस मात्र ते म्हटले बारीक करायचं नाही तर आपले मसाले जळतील. थोडंसं असं कोथिंबीर घातली आणि छान असं भरताचे वांगे घातले. बघू शकता तुम्ही, थोडं साल राहू दिलं त्यांनी, थोडंसं असं झटकून घेतलं व्यवस्थित, जेवढं निघेल तेवढंच काढलं आणि थोडंफार मात्र आवर्जून राहू दिलं आणि मस्त असं मिक्स केलं. मिक्स करून थोडं थोडंसं उलथन्याने दाब देऊन मस्त असं मौसूद असं करून घेतलं. भरताला कलर बघा किती छान आलेला आहे. भरीत छान असं तयार झालं, पिठलं झालं, ठेचा झाला, मस्त अशा भाकरी गरमागरम आणि उसळ, उसळ पण खूप सुंदर अशी झालेली आहे. सर्व जेवण तयार झाल्यानंतर त्यांनी बघा आपल्याला दाखवलेलं आहे, बघा किती सुंदर बनवलेलं आहे सगळं. अरे वा वा,
उसळ रस्सा.
हं.
पिठलं.
पिठलं, उसळ रसा आणि वांग्याचं भरीत, वा तयार.
उसळ रस्सा.
पंधरा मिनिटात जेवण तयार आहे आपलं.
अवघ्या पंधरा मिनिटात सहकुटुंब सहपरिवार जेवण तयार करायला लागले आणि पंधरा मिनिटात आम्हाला जेवण त्यांनी आणून दिलं. मस्त गरमागरम जेवण आपल्याला इथे मिळाले आहे. फाईव्ह स्टार हॉटेललाही लाजवेल असा हा स्वयंपाक आहे. म्हणजे आपण हे जे जेवण जेवतो ना, याची जी समाधान मिळतं ना, ते समाधान कशातच आपण नाही मोजू शकत. तर बघा, मस्त अशी थाळी, अगदी साधी सुधी चविष्ट आणि पोटालाही छान अशी <laughs> त्रास न होणारी. मला हसू याच्यासाठी आलं, आपण भरपूर पैसे देऊन खातो पण घरी येऊन कधी ॲसिडिटी होते, कधी काही होतं, पण ह्या जेवणाने तुम्हाला शंभर टक्के ॲसिडिटी होणार नाही किंवा त्रासही होणार नाही. मन मात्र इतकं तृप्त होईल, पोट पूर्ण भरून जाईल, परंतु तुम्हाला सारखं पुन्हा पुन्हा खावंसं वाटेल अशा गरमागरम भाकऱ्या आणि ही सुंदर अशी भाजी, पिठलं भरीत, ठेचा, कांदा, टोमॅटो, एक नंबर जेवण आहे हे. आपलं महाराष्ट्रीयन ग्रामीण भागातलं छान असं जेवण खायला मिळालं म्हणजे आमची तर आज पर्वणीच झालेली होती. सिद्धटेकला आल्यानंतर पोटाच्या मात्र अगदी गणपती बाप्पाचा पोटासारखं झालं आमचं, इतकं जेवण आम्ही जेवलो. खरंच आत्म्यापासून आशीर्वाद आला. अन्नदेवता सुखी भव. अन्नदेवता आणि त्यांच्या घरातली ही अन्नपूर्णा, हे दादा, त्यांच्या हाताची चव. तर अशा ह्या घरगुती हॉटेल्सला नक्की भेट द्या. सिद्धटेकला जर तुम्ही आलात तर हे जेवण मात्र नक्की करा. जशी सिंहगड थाळी प्रसिद्ध आहे तशीच मला वाटतं सिद्धटेक थाळीसुद्धा प्रसिद्ध व्हावी. खूप छान असं जेवण इथे मिळतं. तुम्ही आलात तर नक्की ह्या जेवणाचा आस्वाद घ्या. जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही निघालो आणि ह्या ताईंना तुम्हाला मी भेटवून देते, म्हणजे कसं आहे, तुम्ही जर कधी आलात तर यांच्याकडे नक्की या.
छान वाटतं, आवडलं बरं का तुमच्याकडचं जेवण आम्हाला. पुन्हा येऊ. हे बघा काय.
तर आजचा माझा हा व्हिडिओ ब्लॉग होता, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटू.